आणला नाही राजू पट्टा.
शाळा आहे सातपुडा माध्यमिक विद्यालय पाडा आणि इकडे जायचं आहे आपल्याला.
हॅलो बाळा म्हणे, म्हणजे दुसऱ्याच्या मम्मी म्हणते, असं म्हणते म्हणे, हॅलो बाळा, तू सकाळपासून गेलाय, काही खाल्लं पण नाही तुम्ही आणि लवकर ये ना बाळा.
हाय गाईज, मी vijay khandare आणि आता नुकतंच आम्ही, अरे बापरे, नुकतीच आमची गँग आहे, आम्ही चाललो आहे एम पीत.
आम्ही चाललो लोकेशन पाहायला. लोकेशन पाहायला.
अमराई अमराई हा, आमराईला चाललो आहे. तर तिथे चाललो आहे लोकेशन पाहण्यासाठी पुढच्या व्हिडिओसाठी. आणि विषय असा आहे की तिकडे अजून पोहण्याचा पण प्लॅन झालेला आहे आमचा नदीमध्ये. तर एक पोहण्याचं चांगलं ठिकाण आहे म्हणते, है ना, चांगलं ठिकाण आहे तिथं.
हा, खतरनाक.
तर मग आमचा पोहण्याचा सुद्धा प्लॅन झालाय, तर आम्ही चाललो आता तिथं सगळे पोहाले. तर आमचे सावंत भाऊ आहे. अरे तुम्ही अजून जिवंत आहे?
नाही, तू जिवंत आहे सावंत, जिवंत आहे.
अरे सावंत जिंदा आहे. किशन आहे, अं, काय आकाश आहे आणि एक नवीन जॉईन झाला आम्हाला सिद्धू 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 इकडे सिद्धू हायकर, शेखर भाऊचा भाऊ आहे तो, शेखर भाऊचा भाऊ.
शुद्धधन. शुद्धधन.
तर आम्ही आता चाललोय पाड्या पाड्याहून आमराईले क्रॉस सातपुडा पर्वत.
नाव आहे अमराई.
शेखर भाऊचा भाऊ आहे तो.
हे दिसते पहाड आणि ऊन अशी आहे भरपूर.
चलो बैठो सिद्धू
भरपूर आहे म्हणा.
अरे थांब ना, आणलं कोणा पहाड तर दाखवू दे.
पोहता येते ना.
तर हा पहाडी एरिया आहे पूर्ण, तर आपण तुम्हाला दाखवतो तिकडे.
हो, मला मला तिरणं शिकवतो यार.
हा तांदूळाला शिकत बापा.
इथून एम पी स्टार्ट होते.
बैठो बैठो.
हा, ह्या आहे जंगल. पहा कसा आवाज येते किर. गाडी थांबा थोडीशी. <laughs> डॉगी आहे. ते काय पाहू राहिला रे? इकडे नदी आहे खाली मोठी. थांबा, आवाज ऐकू द्या. हे सालबर्डी छत्र आहे, इथून समोर जायचं आहे.
पूर्ण पहाड, हा पूर्ण घाट आहे. पहिला गेला टाटा पहिला. पाहू शकता गोटे केवढा मोठे आहे. बापरे बाप, घाट. सगळ्यात सुंदर नजारा.
इथं पुष्पा मूवीची शूट झाला होता.
इथं पुष्पा मूवीची शूटिंग झाली होती.
समोरचा पूल दाखवतो तुम्हाला पुष्पा मधला.
ऊन खूप आहे, खूप जास्त ऊन आहे आणि एवढ्या उन्हीमध्ये आम्ही चाललो आहे. तर माझी जाण्याची इच्छा नव्हती, पण यायची इच्छा होती. यायला पोहायला जात होतं. चला बा.
आम्ही चांगलं येईल. आता चला तुम्हाला इकडला नजारा दाखवतो म्हटलं.
नजाराही पाहिजे होते, लोकेशन पाहिजे होते. खूप सुंदर लोकेशन आहे इकडं. आणि या इकडच्या एका छोट्याशा गावामध्ये आम्हाला शूटिंग करायची आहे. हा बघा, हा पहाड किती मोठा आहे. बापरे बाप, असं वाटते लडाख मध्ये झालं का. हम्म.
यावर पुष्पा पिक्चर मधला पूल.
हा पूल खूप सुंदर आहे, बघू शकता तुम्ही.
मेरे को देख के हंस रही थी ना तू?
नदी.
थांबा थांबा थांबा, म्हणजे गाडी इथं बंद करतो.
हम्म.
हा
अरे बापरे,
तर ह्याच पूल आहे तो पुष्पा पिक्चर मधला. इथंच म्हटलं श्रीवल्लीला बोलावलं होतं अल्लू अर्जुनना, तुम्ही पाहू शकता
बस इतना झूठ, इतना झूठ.
अल्लू अर्जुन हे हे दाखवा श्रीवल्ली हे बरोबर.
अल्लू अर्जुन श्रीवल्ली. तर या एरियात आलो आहे आणि हा पहाड पहा तुम्ही, एवढा मोठा पहाड आहे तो. बस
अरे रूप तुझं मला सगळ्यात प्यारी तू,
तुझी झलक वेगळी.
बस बस, चला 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 चला, मारा केक.
नजरेत तू भरली.
होय रे होय रे.
आता तुम्हाला आंबे दाखवतो ना, आंबे. आता तुम्हाला आंबे लागले डायरेक्ट तोंडात पाणी सुद्धा लागलं तुम्हाला.
हे आमराईच्या इकडे दाखवा.
हे आमराई आलेला आहे गाव, हे गाव आहे आमराई.
ओ विशाल भाऊ इकडे टाका इकडे.
अरे राहू द्या ना, तिकडे काय आहे?
नाही नाही अरे हे थोडंसं इथं समोर नाही चला समोर चला.
नाही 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 राहू द्या, थांबू द्या इथंच. अरे यार ह्या गावात जायचं आपल्याला, ह्या गावातच करायची आहे शूटिंग.
जाऊ ना जाऊ ना जाऊ ना. अरे इकडलं पाहू पाहू पाहता तुम्ही, लय खतरनाक लोकेशन आहे. इकडलं दाखवा पहिले.
हा मोहाचे झाड, वास किती उराला.
हा
इकडे काय चाललो आपण?
इथं लोकेशन दाखवा तुम्हाला खतरनाक.
कोणतं
घर आहे, बम घर आहे, असे खतरनाक खतरनाक घर आहे.
कुठं चालला? थांबू का? थांबू द्या, थांबू द्या पोराले.
चालते
अरे त्या पोराले
घेऊन जा पोराले, आकाश पोराला घेऊन जा पोराले.
येतं का?
काय जल्दी
चल ना गाडी पे, गाडी पे चल ना, गाडी पे चल बैठ.
नाही बसत तो.
काऊन नाही बसत?
हे का आलो हे लोकेशन पहा, हे घर पहा,
अहो
हेच दाखवायला आलो तुम्ही तुम्हाला इकडे.
घर आहे सही तेव्हा हे तर बढिया होते हो.
आपण लोकेशन पाहिजे ना.
हम्म
हा इथपर्यंत चाललो होतो.
आता घुसून आला आपण अमरीच्या अंदर.
हा, आता अमराईच्या अंदर चाललो आपण.
अरे बापरे, मोहाचा वास.
मग वाशुराला मोहाचा. अरे गाईनं पिल्लू दिलं वाटते.
हम्म.
होय, आता दिलं वाटते. गावात आल्यानंतर आपल्या गाड्या इथं लावल्या. हे ओळखीचं घर आहे थोडं, म्हणजे तिकडे राहायला भोकात घालायला. ब्लॉक ब्लॉकचं तर पाय थोडंसं. तू असिस्टंट आहे ना ले का, कॅमेरामॅन आहे तू.
तुम्ही पिक्चरचे हिरो आहे, तुम्ही पिक्चरचे हिरो आहे, तुम्ही कॅमेरामॅन आहे, द्या मग माझ्याजवळ कॅमेरा.
दाखव मला थोडस, तुझं काम आहे, माझ्या ब्लॉग चालू आहे तर तुला दाखवा लागते.
तर हाय गाईस, तर तर हे विजू असे बोलते, एवढे चांगले क्रिएटर असून.
करते
अ, बोला आता, आता दोन गोड शब्द तर बोला.
बोल ना, त्याच्यात नाही काही.
अरे क्या बोलते,
नाही गाडी बोली तुमच्या गाड्या सावलीत.
चलते क्या उधर?
या पोरगा लय सरमू राहिला.
विजय सर, तुम्ही कोणत्या निमित्ताने आले इकडे?
तर आम्ही आलो इकडे लोकेशन पाहायला आलो होतो शूटिंगसाठी. मस्त गाव आहे ते गाव, जे आता दाखवलं होतं ते गाव एक नंबर होतं.
पश्म पश्म
पश्म
आणि हे पण गाव अमराई आहे, ते पचमव आहे. तर ते गाव मस्त होतं शूटिंगसाठी. तर पाहू आता ते गाव यूज करता आलं तर करू आपण.
ऊन लय आहे.
आता आपण चाललोय इकडे पहाडाच्या काठावर. पहाड लय दूर आहे, जेवढा जवळ जाण तेवढा दूर दूर जाते. तर तिकडे चाललोय आंघोळ करायला, यायला पोहायचं आहे म्हणते, तर आपणही जाऊ. आणि माया माया कॅमेरामॅन विशाल वानखडे कॅमेरा पकडून आहे, उताड भोकाचा आपल्या ह्याच्यात खुश राहते.
काय खतर काय खत <laughs>
तो का माया कॅमेरामॅन आहे का मी त्याचा कॅमेरामॅन आहे मला समजत नाही.
विजू
ह्या असिस्टंट आहे का असिस्टंट आहे समजत नाही.
अरे विजू
आणि भारानं म्हणते.
पाहिजे तुम्हाला
आलोय आता आपण जमतेम नदीजवळ. पहाड आहे लय मोठा
उनकी और मेरी बम जमती बोला.
पहाड. अरे बापरे, ते धावतच जावं लागेल वाटते. हा हे आहे नदी. पाहिजे रे बाबू आरामानं राहू दे रे.
हा अरे ते तर नाही. तर आता जमतेम आम्ही पोचलो आहे. चष्मा पकडा मला. हा गरमीनं बापरे
सन गरम झालं नाही.
मी गरम झालं आणि मी गरम झालो. तर आता पोचलो आम्ही जमतेम नदीच्या काठावर.
मग पाड दाखवून द्या आता एकदा अजून.
पूर्ण पहाड आता. हा बरसात के टाइम बहुत पानी रहता, बहुत खोलेंगे तो पानी बहुत है क्या उधर?
अरे बघ
कितना ज्यादा मतलब एकदम हो का?
मग आहे ना बाबा दो तीन आदमी नाही ज्यादा आहे.
ओ अरे आरामानं पोहा. आमचा सावन टाकली उडी गड्यानं.
आता
या कपडे काढून राहिला. अरे कपडे काय गाडी आहे, मस्त एरिया आहे, लोकेशनही खूप सुंदर आहे.
आता पार्टी पार्टी जमते तेव्हा आपल्याला स्वयंपाक स्वयंपाक चालू करायला स्वयंपाक करू शकतो.
हा तर इथं बहुतेक हे दारूची व्यवस्था आहे. इकडे दारू दारू निघते वाटते बहुतेक इथं, म्हणजे काढणारे काढते.
नाही तर बनवते दारू. ड्रम आहे तिकडे, ड्रम आहे.
आणि हा एरिया आहे पूर्ण एम पीतला. हे झाड, हे रहिवासी आहे.
तुम्हाला नाव
नाव काय हो तुमचं? हा देवीदास आके. ये इधर ही रहने वाले हैं, इधर गांव की है, तो हम ये इनसे पहचान है थोड़ी सी इनकी, तो इधर आए हमारे साथ. इधर ही रहते जहाँ पे गाड़ियाँ लगाई हमने, तो ये भी है, थोड़ी सी माहिती देंगे. <laughs> आणि आता मोबाईल ऊन एवढी आहे का मोबाईल ना काम करणं बंद करून दिलं होतं, कारण उन्हीत शूट करू राहिलो. एक तर मोबाईलचं टेम्परेचर वेगळं, वरचं टेम्परेचर वेगळं, त्याच्यात बाहेर आहे उन्हीत, तर त्याच्यामुळं काय झालं पूर्ण मोबाईलच बंद पडला होता, म्हणजे कूल डाऊन करायसाठी सांगितलं होता. तर मग मी त्याचा फोन यूज केला, तर दोन मिनिट शूटिंग केल्याबरोबर त्याचाही कूल डाऊन सांगितला, म्हणजे टेम्परेचर हाय करून दिलं म्हणते तिथं. अरे बापरे जलपरी, अरे जलपरी पाण्यातून निघालेली आहे बाहेर, टिक्का बिक्का लावून. अबे जलपरा भाई, आता जलपरा पाण्यातून निघ. आय जाऊ जाऊ नको मा जास्त.
नाही कोणा दिले
पोहण आहे का? अबे गोटे आहे ना इथं. अबे इथं गोटे आहे ना इथं, काय पोराला छिलन ना.
पहाडी इलाका या.
मच्छी आली ती मच्छी. मच्छी. हा काय व्हिडिओ घेऊन राहिला का?
इकडे पा, व्हिडिओ चालू आहे.
अबे थांब थांब, लोकांना वाटलं पाहिजे मी पोहून राहिलो बा म्हणून. हा असं वाटलं पाहिजे लय पाणी आहे. हा मित्रांनो मी पोहत आहे आणि खूप सारं मोठं पाणी, खूप मोठं पाणी आहे इथे. आणि इथे येऊन म्हणजे हे पोरं बघा, यायला उभं पोहणं आहे, मला आडवं पोहणं आहे.
ते उभ्यानं पोहते, मी आडव्यानं पोहतो.
मी मला जास्त पोहणं नाही आहे, पण मी जाग्यावरच पोहत आहे. गाईज तुम्ही असं नका समजू का इथं पाणी नाही आहे, तिथं गोटा दिसत असेल तर इथं खूप पाणी आहे. पहा मी उभं राहून दाखवतो तुम्हाला.
दाखवा उभे.
डुबते गाईज, डुबते डुबते.
एक मिनिट.
मित्रांनो तर आमची आंघोळ मांघोळ झालेली आहे, पोहलो आम्ही जेवढं पोहतो तेवढं. आणि हे बघ फालतूचे कामं.
त्या कप बुजून आले.
गाईज, आम्ही सगळे घराकडे निघालो, ते समोर गेले बाकीचे आणि आम्ही हे थोडंसं मोह तोडलं, मोह
पडलं खाली.
पडलं, लपून गेली एक तोड ना, काही फरक नाही. घेतलं तोडून. हो द्या, आहे का त्याच्यात? हो आहे का त्याच्यात?
हो वा खाली. हो मित्रा.